क्षत्रिय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय सुखदेवसिंह गोगामेडी शेखावत यांना असंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीत निगडीत श्रद्धांजली. हिंदुत्ववादी विचारांनी प्रेरित होऊन अखंड भारतभर राजपूत समाज व हिंदुत्वासाठी आपलं जीवन अर्पण करणारे श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय सुखदेवसिंह शेखावत गोगामेडी यांच्यावर त्यांच्या राहत्या घरी प्राणघातक हल्ला करून गोळ्या झाडण्यात आल्या व त्यातच त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ व त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहर जिल्हा या व अनेक सामाजिक संस्थांनी एकत्र येत महाराणा प्रतापसिंह उद्यान निगडी येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमासाठी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, राजपूत समाज संघटनचे सचिव तसेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना राणा अशोक भाऊ इंगळे, मार्गदर्शक अशोक सिंह परदेशी, किरण परदेशी, नारायण चंदेल, राणा मुकेश राजपूत, गणेश राजपूत, रुपेश राजपूत, विनोद जाधव, जितेंद्र राजपूत तसेच मोशी, चिखली, जाधववाडी, मोरेवस्ती, दिघी, नरे, वारजे, चाकण, डुडुळगाव, भोसरी, तळेगाव, प्रतिशिर्डी, शिरगाव, रुपीनगर व पुणे जिल्ह्यातील असंख्य समाज बांधव उपस्थित होते. श्रद्धांजली अर्पण करताना समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणे व खंबीरपणे उभे राहणे हेच राजपूत समाजाचे कार्य आहे, असे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी बोलताना मत व्यक्त केले. विखुरलेला समाज हा एका छताखाली या निमित्ताने एकत्र यावा, असे उद्गार माजी सचिव श्रीराम परदेशी, विद्यमान सचिव राणा अशोक इंगळे व राणा मुकेश राजपूत यांनी काढले. कार्यक्रमाचे नियोजन हे संघटनेचे सर्व पदाधिकारी, मार्गदर्शक यांच्या सहभागाने यशस्वी पार पडले.
भारत मातेच्या भूमीवरती आपला क्षत्रिय राजपूत समाज ज्या ज्या ठिकाणी राहिलेला आहे, या देशातली कोणतीच अशी भूमी नाही की ज्या भूमीवरती आपल्या राजपूतांचं रक्त सांडलेलं नाही. लढणं आणि खंबीरपणे उभं राहणं हेच लढवय्या राजपूत समाजाचं नेहमी काम राहिलेलं आहे. मित्रांनो, पूर्वीचा काळ होता की त्या काळामध्ये लढाया मोगलांच्या विरोधात होता, लढाया तलवारीने लढल्या जायच्या. आजही काही अवलादी आहेत ज्यांच्या विरोधात आपल्याला आजही लढावं लागतंय. या लढण्यासाठी या समाजाला, या युवकांना, या सर्वांना बळ मिळावं यासाठी सुखदेवसिंग दादा यांनी नेहमी पुढाकार घेतला आणि या माध्यमातूनच राष्ट्रीय करणी सेना ही पुढे आली. करणी सेना म्हटलं की भल्या भल्यांच्या अंगावरती त्या ठिकाणी काटा उभा राहणार, आपण कोणाशी पंगा घेतोय हे त्यांना त्यावेळेला समजायचं. आणि अशा आज आपल्या या समाजाच्या लढवय्या एका शूरवीराला ज्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचा जीव घेतला गेला, ही खरं तर खूप दुर्दैवी घटना आहे.
असो, जे घडलं त्याचे मी आपल्या पिंपरी चिंचवड शहर राजपूत समाज संघटनेच्या वतीने, आपल्या राज्यभरातील तमाम राजपूत बांधवांच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. खरं तर सुखदेवसिंग दादा जरी आपल्यातून गेले असले तरी आज सुखदेवसिंग दादांनी जो लढा राजपूत समाजासाठी या संपूर्ण देशभरामध्ये उभारला आणि त्यांच्या माध्यमातून आज असंख्य सुखदेवसिंग निर्माण झालेले आहेत. येत्या काळामध्ये राजपूत समाज संघटनेसाठी, राजपूत बांधवांसाठी आणि केवळ राजपूत बांधवच नाही तर या भारत देशातील असणाऱ्या तळागाळातल्या दीनदुबळ्या ज्या ज्या व्यक्तींना राजपूत बांधवांची ज्या ज्या वेळेला गरज भासेल त्या त्या वेळेला हा राजपूत बांधव मोठ्या ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभा राहील. परवा घडलेल्या घटनेमध्ये आपण जर पाहिलं तर मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. दादांच्या पाठीमागे त्यांच्या दोन मुली आहेत. एक मुलगी अवघी इतक्या पहिलीमध्ये ती शिकते, वय वर्ष 6, आणि दुसरी मुलगी आठवीमध्ये शिकते, वय वर्ष 14. म्हणजे ज्या मुलींना घरामध्ये शाळेतून आल्यानंतर पप्पा रोज पाण्याची सवय आणि त्या मुलींना आपले पप्पा रक्ताच्या थोरळ्यात पाण्याची ती जी वेळ आली, ही वेळ कधी कोणावरती येऊ नये. दादांनी केवळ परिवाराचा विचार केला नाही, दादांनी समाज संघटित करण्याचं काम केलं. पूर्वीचा काळ होता की त्यावेळेला आपल्याला आपल्या मातृभूमीसाठी लढावं लागत होतं आणि आजचा जो काळ आहे हा आपण का लढतोय, ते लढण्याचं कारण एकमेव आहे की समाज जागा झाला पाहिजे. आज तुम्ही पहा, प्रत्येक समाजाचे निघणारे मोर्चे आणि विशाल मोर्चे. आज या ठिकाणी आपल्या समाजातल्या काही युवा बांधवांनी एक संदेश दिला की दादांप्रती आपल्याला या ठिकाणी शोकसभा घ्यायची आहे, आपल्याला त्यांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त करायच्या आहे. मोठ्या प्रमाणात आपला समाज आहे, पण आपण का वेळ देऊ शकत नाही? किती वेळ, किती लोक या ठिकाणी पाहिजे? तुम्ही तरुण आहात, तुमचं मी आभार मानतो, पण ज्या ज्या वेळेला जे जे समाजाच्या ऍक्टिव्हिटीज होतील त्या त्या ठिकाणी एकटे नाही तर चार जण लोक सोबत घेऊन या ना. आपली ताकद इतरांना दिसू द्या ना. ताकद दिसणं म्हणजे काय? संघटित होणेच ना. ताकद कोणासाठी आपण दाखवणार? आपल्या एकट्यासाठी दाखवणार आहे का? आज लाखोंचे मोर्चे, प्रत्येक समाजाचे निघणारे मोर्चे, आपण कधी आरक्षणासाठी मोर्चे काढत नाहीये, आपण आरक्षण मागणारे लोक नाहीये, आपण लढणारी लोक आहे. पण लढण्यासाठी जे पाठबळ पाहिजे, जे संघटन पाहिजे, जी शक्ती पाहिजे, ते जर मागं नसतील तर कोणासाठी लढायचं? त्यामुळं ही जी काही हानी झालेली आहे ती आपल्या संपूर्ण केवळ राजपूत समाजाची नाही तर हिंदू समाजाची हानी आहे. ज्या हिंदुत्वासाठी दादांनी आपलं बलिदान दिलं ते जे त्या ठिकाणी शहीद झालेले आहे.
मी या ठिकाणी एकच सांगेन की दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करत असताना भविष्य काळामध्ये आपण सर्व संघटित होणं हीच त्यांना त्या ठिकाणी आदरांजली, श्रद्धांजली ठरेल. मी दादांना माझ्या वैयक्तिक परदेशी परिवाराच्या वतीने, माझ्या पिंपरी चिंचवड राजपूत समाज बांधवांच्या वतीने, माझ्या जुन्नर तालुका राजपूत समाज संघटनेच्या वतीने आणि तमाम राजपूत बांधवांच्या वतीने, हिंदू बांधवांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
ज्याने समाजासाठी गल्लीपासून तर दिल्ली एक तत्व हलून देणारा, कुठलंही सरकार असो, सरकारला झुकवण्याची ताकद जर कोणामध्ये होती तर ती होती म्हणजे सुखदेव सिंग गोगामेडी. सुखदेव सिंग गोगामेडी ही काही छोटी व्यक्ती नव्हती. आतापर्यंत सगळे कोणते कोणते सम्राट झाले असतील, पण पहिला एक हिंदू, पहिला एक क्षत्रिय हृदय सम्राट म्हणून जर कोणी ओळखला गेला या भारत भूमीवरती तर ते म्हणजे क्षत्रिय सुखदेव सिंग गोगामेडी. सुखदेव सिंग गोगामेडींनी खूप मोठे मोठे चॅलेंज स्वतःवरती घेऊन या देशात जे काही हिंदू धर्माविरुद्ध जे काही संघटना काम करत होते, जे तिरंगाचा अपमान करत होते, अशांना धडा शिकवण्याचं काम जर कोणी केलं असेल या भारत भूमीवरती तर ते केलं आहे ते सुखदेव सिंग गोगामेडींनी. एक आता काश्मीर मधला एक फालतू नेता या भारत भूमीवरती राहून भारतातलं खाऊन तो पाकिस्तानाचे गुणगान गात असताना तो ओपन चॅलेंज करत होता की लाल चौकात येऊन तिरंगा कोणी फडकून दाखव, एक करणी सेना आहे, कोणती कुठली सेना आहे, तो ओपन चॅलेंज करत होता. तर त्यावेळेस एकमेव व्यक्ती पुढे येऊन म्हटला की चल लाल चौक नाही, तुझ्या घरावरती येऊन तिरंगा फडकून दाखवतो. आणि हे चॅलेंज ज्या व्यक्तीने घेतलं ते म्हणजे सुखदेव सिंग गोगामेडी. सुखदेव सिंग गोगामेडीने जसं चॅलेंज घेतलं त्याचप्रमाणे त्याने तिरंगा लाल चौकात जाऊन तिरंगा फडकून दाखवला आणि एक राजपूतांची शान म्हणून त्याने दिल्लीला दाखवून दिलं की आम्ही लोक जे काही करतो ते सांगून करतो आणि ठेचून करतो, त्याच्यामुळे आम्ही कोणाला घाबरतही नाही. पण जो काही भयाड हल्ला त्यांच्यावरती झाला, जे काही लग्नाचे इन्व्हिटेशनचं नाव सांगून जे काही लोक गेली, त्याने एवढा मूर्खपणा केला की त्यांना हे कळालं नाही की आपण कोणावरती वार केलाय. ज्याप्रमाणे सुखदेव सिंग दादा म्हटलं होता की अरे एक सुखदेव सिंग जर गेला तर हजारो सुखदेव सिंग उभे राहतील. तर मला असं वाटतंय की आता आपण बघतोय जेव्हापासून दादाचं बोलणं झालंय, दादाच्या वरती जो काही बॅड हल्ला झालाय तेव्हापासून जेव्हा काही समाज संघटित झाला की खरंच अभिमानानं वाटतंय की हो आता तरी आपण जागृत झाले, असेच जागृत राहायला पाहिजे. ज्यावेळेस महापद्मावतच्या वेळेस जसा समाज जागृत झाला होता, तर आता मला असं वाटतंय की सुखदेव सिंग दादा ज्या वेळेस गेले तेव्हा जो समाज जागृत झाला की हा समाज असाच आयुष्यभर जागृत राहावं. आणि मी एवढंच सांगतो आणि सुखदेव सिंग दादा हे अमर राहतील हीच राजपूत समाज पिंपरी चिंचवडकडनं सुखदेव सिंग दादाला भावपूर्ण श्रद्धांजली राहील.